तो मैं जज्बाती हो जा रहा हूँ। अगर मेरे को वालिद के बाद अगर कोई पीठ पे हाथ रखा तो बिस्मिल्लाह कुरैशी।
सेकुलर है, हम एमएलसी का मुस्लिम आमदार भी दिए हैं, हम मुसलमानों के साथ है, क्या कहेंगे आप इस बारे में?
राष्ट्रवादी सेकुलर है बोले तो उन्होंने पहले अपना जो युति सरकार में उससे बाहर आना चाहिए और अपनी मिसाल बताना चाहिए। जब तुम बोले कि हम सेकुलर है, तो जब एजेंडा जो भी आता है जो बीजेपी का, तो उसका समर्थन कौन करते हैं? हर एजेंडा जो बीजेपी के एजेंडा पे चलते हैं, सेकुलर कहाँ चलते हैं वहाँ? सेकुलर तो है थोड़ी एक बीजेपी। आज एक पक्ष को लेकर चलने का काम बीजेपी करती है, उसका समर्थन राष्ट्रवादी करती है। खुला आपके सामने है कि औकाफ बिल आया, कोई भी बिल आया तो बिल का वोटिंग करने का काम राष्ट्रवादी करती है।
बीजेपी ने मुस्लिम उम्मीदवार को भी टिकट दिया, क्या मुस्लिम वोट कटेंगे इस पे क्या?
नहीं, बीजेपी ने जो मुस्लिम उम्मीदवारों को दिया है तो उम्मीदवारों को समझना चाहिए था कि 288 विधानसभा सीट रहते, उसमें एक मुस्लिम को भी टिकट नहीं दिया जा सकता। आज नगर पालिका में क्यों दिया जा रहा कि उनके वोट की जिम्मेदार है समझे। पर आज वोट हमारा जो देगलूर का वोटर है, बहुत होशियार है, समझ सकते कौन चुन के आ सकता और कौन सत्ता चला सकता। आज देगलूर नगर परिषद में अल्लाह के फजल से कांग्रेस की पोजीशन अच्छी है और सभी समाज कांग्रेस के साथ है। और भारी
खड़ी लड़ाई किसके साथ है नगर पालिका?
खड़ी लड़ाई बोले तो यहाँ पे नगर देगलूर में ना, नांदेड़ जिले में कई एरिया में जैसा राष्ट्रपति के साथ है, कई भाजपा के साथ है।
हाँ, नांदेड़ जिले में।
ऐसा एक टीम है, तगड़ी टीम है हमारे पास कांग्रेस के। अल्लाह के फजल से मैं बताया आपको, 23 में से 13 में से 8 नगर अध्यक्ष हमारे चुन के आएंगे, आप देखेंगे।
देगलूर के साथ साथ नांदेड़ जिले में आपकी सत्ता आने के लिए आप मुस्लिम समुदाय और बाकी जो वंचित समुदाय है, उनके लिए क्या आह्वान करना चाहेंगे?
नहीं, मुस्लिम समाज ने आज सेकुलर ताकतों के और वंचित समाज ने भी, दलित समाज और वंचित समाज ने समझना चाहिए कि आज हिंदुस्तान की हालत ख़राब है, इसलिए सेकुलर ताकत कांग्रेस और उसके अलायंस के साथ, महाविकास आघाड़ी के साथ में रहना चाहिए। क्योंकि जिस तरह से देख रहे हैं कि संविधान पे जो हमला किया जा रहा है, उस संविधान को बचाने का काम हमारा नेता राहुल गांधी ही कर रहे हैं। सब देख रहे हैं आज जिस तरह से लड़ाई लड़ने का काम भारत जोड़ो यात्रा में देखें, राहुल गांधी ने जो काम शुरुआत की, जो लोग बोलते थे कांग्रेस खत्म हुई, एक से एक खासदार चुन के आए हैं, फिर एक कांग्रेस का दौर लौटेंगे। और हम सभी अवाम से देगलूर की मैं अपील करना चाहता हूँ कि आने वाली 2 तारीख को 27 कांग्रेस के उम्मीदवार नगर अध्यक्ष हमारी बहन जो खड़े वाली, उनको पूरी भारी अक्सरियत से कामयाब करिए, ऐसी उम्मीद रखता हूँ। फिर एक बार मैं आपको शुक्रिया अदा करता हूँ।
एक मराठीमध्ये म्हण आहे, पुत्र ओवा असा गुंडा, त्याची तिन्ही लोकी झेंडा. आम्ही जे गुंडे आहोत ते जनतेच्या प्रश्नासाठी, गोरगरिबासाठी, दीनदलितासाठी, शेतकरी शेतमजुरासाठी लढणारे, आंदोलन करणारे आम्ही गुंडे आहोत. आम्ही लोकांना त्रास देणारे, लोकांना लुटणारे, लोकांना छळणारे, लोकांना लुबाडणारे, लोकांना दादागिरी करणारे, लोकांवर आरेरावी करणारे हे आम्ही गुंडे नाहीत. त्यांच्यासाठी आम्ही त्यांचे सेवक आहोत.
आणि जिथं अन्याय होईल, जिथं अत्याचार होईल, त्यांच्यासाठी आम्ही निश्चितच, मी मीराबाई शत्रुघ्नजी वाघमारे निश्चितच आम्हाला गुंडा म्हणत होते, निश्चितच आम्ही जनतेसाठी कवा गुंडा होण्याचं सुद्धा मागे पुढे पाहणार नाही.
आपण प्रामुख्याने आंबेडकरी विचारांना नेहमीच प्राधान्य दिलेलं आहे. वेगवेगळ्या भूमिका आपण या चळवळीच्या माध्यमातून मांडण्याचं काम केले. आज देगलूर शहरामध्ये एक सामाजिक सलोखा निर्माण व्हावा या अनुषंगाने सुद्धा काँग्रेस पक्षाकडून भूमिका वटवली जाते आणि मुळामध्ये आपल्याला तिकीट येतो काही पक्षाकडून नाकारण्यात सुद्धा आलं होतं, तर हा रोष आपण मतदानाच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला कशा पद्धतीनं लिडिंगवरती नेण्याचं काम करणार आहात, काय सांगा?
काँग्रेस पक्ष हा देशाला आझादी दिलेली आहे आणि या संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सलोखा निर्माण करण्यासाठी आम्ही भारताचे लोक, संविधानामध्ये असं ब्रीद वाक्य आहे पहिले सुरूला की आम्ही भारताचे लोक सर्व लोक मिळून राज्य करण्यासाठी हा देशाचं संविधान निर्माण झालेले आहे. या देशामध्ये काँग्रेसनं एवढं मोठं कामं केलेली आहेत, परंतु भाजप सरकार येऊन ते काही केले नाहीत, काही केले नाहीत, आम्हीच करायला होतं असं म्हणालेत. याच्यासाठी धर्माधर्मामध्ये, जाती धर्मामध्ये भांडणं लावलेत. आणि राहिला सवाल आपल्या जनतेचा, जनता इथून निर्माण झाली तर दिल्लीला जाऊ शकते. बाबासाहेब आंबेडकर म्हणले की तुम्ही घरात बसू नका, घराघरावर असं भिंतीवर टाका की तुम्ही लिहून की तुम्ही राज्यकर्ती जमात, असं बाबासाहेबांनी घरातूनच तयार करेल मंत्र दिलेले आहे. आता काँग्रेस पक्ष असा आहे की सर्व धर्म समभाव, जातीभेद नष्ट करण्यासाठी काँग्रेसनं काम केलेले आहे सुरूपासून आतापर्यंत तेच आहे. आता राहिला सवाल माझा की मला राष्ट्रवादी पक्षानं माझ्या घरी 2 महिने फिरलेत त्यांनी आमच्याकडून उभा राहून, आमची इच्छा नव्हती उभा टाका म्हणून त्यांनी आम्हाला बोलावले होते. बोलावून कामाला लागा म्हणले, तुम्ही पुढे आहोत म्हणले, असं आहेत म्हणले, तसं आहेत म्हणले. आम्ही गेलो नाहीत घरी तरी 4-4 बार आमच्या घरी आले त्यांनी. मी त्यांच्याकडे तिकीट मागायला आम्ही गेलेलो नाहीत कोण्याही पक्षाकडे. मी पहिलेचा काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. भास्करराव पाटील काँग्रेसमध्ये असताना खासदार होते ते, मी उपाध्यक्ष झालो होतो त्यावेळेस. मी काँग्रेसचा नेहमी बाजूने राहिलेले माणूस आहो, परंतु मला काही लोकांनी घेऊन गेले आणि तुम्ही चांगले आहो, असे आहो, तसे आहो म्हणून, परंतु ते तिकीट जे आहे माझं काटण्यात आलं. तुम्ही जे विचारले आता ते प्रश्न, तर मित्र मी ज्या पुढच्या माणसाला काय माझ्याकडे ते देण्यासाठी नव्हतं, जे पुढचा माणूस दिला, ते अशी कोणती अनमोल चीज होती त्यानं दिला आहे त्यांना, आणि मी देऊ शकलो नाही, माझ्याकडे ते नव्हती. त्यांनी कोणती चीज घेतली मला काही माहिती नाही, परंतु ते दलाल आहेत, बिझनेसमॅन आहेत आणि गेमलर आहेत. त्याच्यामध्ये जे पैसा जमा झालेले आहे ते पैशानं खरेदी करायला निघालेले आहेत लोक, आणि काही करूत पण पैशानं खरेदी करूत, समाजाला सगळ्या खरेदी करूत, कोणतीही समाज राहू द्या त्या समाजाकडे पैसे देऊत आपण खरेदी करू. 10,000 रुपयाला वोट घेऊत म्हणाले त्यांनी, एक वोट 10,000 रुपयाला, कुठेले पैसे आले एवढे? अहो त्यांनी काय म्हणतात की कसलाही माणूस आम्ही निवडून आणू शकतो, म्हणजे हे कोणती भाषा आहे? कामाचे माणसं आज इथं जे चर्चा झाली, काम करणारे माणसं आज उपोषणाला बसलेले, ते जे त्यांच्याकडे पैसे कुठं आहेत, फक्त काम करतात त्यांनी. त्यापैकी मी एक कामाचाच माणूस आहे ना, पण त्यांनी जे असं भाषा बोलत राष्ट्रवादीवाले, ते सावकार, मटकेवाले, जिवेवाले हे लोक जमा झालेले आहेत आणि ते लोक पैशाची भाषा करतात. जनतेने त्यांना बिलकुल त्यांची जागा दाखवावी आणि काँग्रेसला भरभरून मतदान द्यावी, काँग्रेसचं सरकार आणावी. एक गरीब माणूस मष्णाजी नीलमवार बिचारा कार्यकर्ता होऊन गेला आपल्या ह्या देगलूरमध्ये. त्यांची पत्नी जी आहे आज अध्यक्षपदासाठी उभा टाकलेली आहे, नगराध्यक्षपदासाठी. आपण सर्वांनी मिळून त्यांना हातभार द्यावं. इथं मीरामुद्दीन आहे, शत्रुघ्न वाघमारे आहे, राजा कांबळे आहे, आपला महमूद आहे, आपला जिवाद्दीन मेकॅनिक आहे. हे सर्व आपले या 27चे 27 नगरसेवक सगळे कामवाले माणसं आहेत. मुगलाजी शिरशटवार त्याच्या मागे राहते आपल्या कमांडरसारखं. आणि हे जे सैनिक आहेत त्याचे, हे सैनिक सगळे त्यांनी सांभाळण्यासाठी मुगलाजी शिरशटवार काम करत आहे, त्याचं काम चांगलं झालेले आहे. आणि मी त्या दिवशी त्यांना बिनशर्त पाठिंबा दिलेली आहे. मला तिकीट नाकारल्यानंतर तुम्ही विचारले त्याचा प्रश्न मी उत्तर देऊ लागलो. आणि ही जे पार्टी आहे काँग्रेस पार्टी, हे गोरगरीब लोकाला सांभाळून घेऊन जाणारी आहे. आणि ह्या मीरामोदीन हे माझा मित्र आहे, छोटा भावासारखं राहते ते. शत्रुघ्न वाघमारे माझा भाचा आहे, राजा कांबळे हे माझा पाहुणाच आहे. हे सगळे लोक आपले जे आहेत महमूद वगैरे, महमूद माझा चेला आहे. आता जे आता तुमचं ते पेट्रोल पंप आलं ना त्याला, त्यानं माझा चेला आहे. पहिल्या इलेक्शनला त्यानं माझं काम केलेले आहे. आता हे जियाउद्दीन आहेत, आमचे इब्राहिम सेठ होते त्यावेळेस, इब्राहिम सेठचा चेला जियाउद्दीन आहे मेकॅनिक. हे सगळे आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात राहिलेले आहोत, म्हणून आम्हाला हे काम करण्यासाठी उत्साह वाढते. काँग्रेसला भरभरून मतदान द्यावं एवढी मी सगळ्यांना विनंती करतो देगलूरच्या जनतेला की गोरगरीब माणसाची सेवा करणारा मष्णाजी नीलमवार त्याच्या परिवाराला आपण भरभरून मतदान देऊन सगळे 27 नगरसेवक निवडून द्यावं अशी मी कळकळीची विनंती करतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना नेहमीच प्राधान्यक्रम दिलेला आहे आणि आंबेडकरी चळवळीचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून आपली ओळख आहे. विविध सामाजिक प्रश्नाला आपण वाचा फोडण्याचे काम केले आहे. जे काही तुम्ही पूर्वकाळामध्ये काही कामं केले समाजसेवेचे, त्या समाजसेवेच्या कामाची पोचपावती येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून मताच्या स्वरूपात आपल्याला मिळण्याची शक्यता वाटते का आणि ती कशा पद्धतीने आपल्याला वाटेल, काय सांगायला याबद्दल?
मी काँग्रेस पक्षाचे आमचे जे नेते मंडळी आहेत त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला काँग्रेसची उमेदवारी दिल्याबद्दल आणि माझी उमेदवारी मला मिळावी म्हणून माझे सहकारी मित्र महमूदभाई, आमचे नेता आदरणीय बिस्मिल्ला दादा, तसेच माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिसटवार यांनी सांगितलं की बाबा काँग्रेसची उमेदवारी द्यायचं असेल तर शत्रुघ्न वाघमारेला द्या आणि त्यामुळे त्यांच्या उमेदवारीचं आज मी सोनं करण्याची संधी आज मला मिळणार आहे आणि मी देगलूरच्या जनतेच्या सेवेमध्ये सतत राहणार आहे. मग अनेक प्रश्न घेऊन आम्ही अनेक आंदोलन उभा केलो, त्या आंदोलनाच्या माध्यमातूनच म्हणा जनतेची सेवा करण्याचाच एक भाग म्हणा मला काँग्रेस पक्षानं न्याय दिलं आणि मी माझे सहकारी जे आहेत आमचे महमूदभाई यांच्या खांद्याला खांदा लावून मी आजही रणांगणामध्ये म्हणजे निर्भीडपणे काम करत आहे. मी या उमेदवारीच्या माध्यमातून जर मला संधी जनतेने दिली तर येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये मी आणि महमूदभाई या भागाचा विकास केल्या आम्ही राहणार नाही आणि चांगली सेवा देऊ, लोकांच्या सुखदुःखामध्ये आम्ही धावून जाऊ. पहिलेही जात होतो, आजही जाऊ आणि 20 वर्ष मी थांबलो काँग्रेस पक्षामध्ये, त्या 20 वर्षाच्या थांबण्याचं मला आज काँग्रेस पक्षानं मला उमेदवारी देऊन माझा गौरव केला आहे, मी त्यामुळे त्यांचे आभार मानतो.
दो बड़े नेता वार्ड क्रमांक 4 में धोंडबा मिस्त्री और बिस्मिल्लाह कुरैशी का आपके साथ है, आपको क्या मजबूती मिलेगी, आप जीत पाएंगे?
मैं हमारे नेताओं का बड़े तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. हमारे बड़े भाई बिस्मिल्लाह जी चौधरी साहब, उन्होंने भी कहा था कि एक अच्छा लड़का है, अच्छा कार्यकर्ता है, उसको मौका देना चाहिए और ये मौका उन्होंने मुझे दिया, मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ. कांग्रेस पार्टी की तरफ उन्होंने मेरे लिए डिमांड करे थे कि शत्रुघ्न वाघमारे को टिकट मिलना चाहिए, जैसे कि हमारे धोनीबाजी मिस्त्री और वाईजी साहब हमारे बड़े लीडर है हमारे समाज के, उन्होंने कहा था कि भाई आज जो तरुण तबका है वो तरुण कार्यकर्ताओं को आगे लाकर उनको सेवा करने का मौका उन्होंने हमारे पार्टी की तरफ डिमांड करने से ये सब बड़े हमारे नेता के वजह से मेरे को महमूद भाई के साथ का ठीक उम्मीदवारी मिली, ये सबका मैं शुक्रिया अदा करता हूँ.
मागील अनेक काळामध्ये आपण सर्व या घटकातील जे काही या प्रभागात आणि देगलूर शहरामध्ये जे काही बांधव आहेत त्यांच्या सुखदुःखामध्ये आपण गेल्याची चर्चा आहे आणि आपण ते कामंसुद्धा केलेली आहे. यामुळेच आपली येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजयाच्या माध्यमातून गुलाल उधळेल अशा पद्धतीचं या ठिकाणी बोललं जाते, काय सांगाल आपण?
मागील 9 वर्षापासून या देगलूरचे लोकनेते माननीय मोगलाजना शिरसाटवार यांच्या नेतृत्वात या देगलूरचे नागरिकांची सेवा करण्याचा लाभ भेटला. या सेवेमध्ये कार्यक्षम सेवा करण्याची शक्ती आमचे मार्गदर्शक स्वर्गीय खैसरजी देशमुख साहेब यांची विचारधारा घेऊन या गुंबदवेस नगरीमध्ये त्यांचा वारसा म्हणून सद्दाम देशमुख मित्रमंडळाच्या वतीने या देगलूरचे या गुंबद बेसचे माझे सर्व परिवार, माझे बांधव यांची सेवा करण्याचा मला लाभ भेटला. मला संपूर्ण विश्वास आहे, या गुंबद बेसची जनता माझी पाठीशी आहे. मी सदैव जनतेसाठी आहे, जनते माझ्यासाठी आहे आणि मला विश्वास आहे की ही जनता प्रभाग 2, 4, 3, 5 गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाही. हा निकाल तुम्हाला नक्कीच 3 तारखेला बघायला मिळेल. आणि माझे जे मित्रमंडळ आहेत ते लोकांची सेवा करण्यासाठी आहे. मी रात्रंदिवस लोकांच्या हितासाठी, लोकांच्या सेवासाठी मी झटणारा माणूस आहे. मागच्या काही दिवसामध्ये आमचा एक कार्यकर्ता खालेद म्हणून नावाचा मुलगा सिरियस होता. मी, माझे मित्र सद्दाम देशमुख आमच्या दोघाच्या वतीने 1 लाख रुपयाची देणगी आम्ही त्यांना दिली. आज दुर्दैव असा झाला की तो कार्यकर्त्याचे घरचे लोक BJPचा कार्यक्रम करत आहे, BJPचा प्रचार करत आहे. हे एक अत्यंत चुकीचं आहे. परंतु ते BJPमध्ये बी गेले तर काय, BJP आणि राष्ट्रवादीची विचारधारा या जनतेला माहीत आहे. असले लोक बी गेले तर आमची मित्रमंडळाची चळवळ, आमची लोकांची चळवळ, आमची देण्याची घेण्याची चळवळ, लोकांच्या सेवा करण्याची चळवळ केव्हाही थांबणार नाही. मी अत्यंत गर्वाने सांगतो, हा गुंबद बेसचा सर्व नागरिक, दलित, बौद्ध, मातंग समाज, मुस्लिम समाज व माझा मित्रमंडळ सदैव आमच्या पाठीशी आहे आणि काँग्रेसच्या पाठीशी आहे. तुम्हाला हे नक्कीच 3 तारखेला बघायला मिळेल. मी सगळ्यांना गवाही ठेवून असं म्हणतो की येणाऱ्या 2 तारखेला संपूर्ण हा गुंबद बेसचा भाग काँग्रेसमय झाल्याशिवाय राहणार नाही. कुरैशी साहब एक ऐसी शख्सियत है कि पिछले 40 सालों से कोई माई का लाल पैदा नहीं हुआ उनका टिकट काटने के लिए. मैं तो बहुत छोटी सी चिंगारी हूँ, मगर उनकी सरपरस्ती में ऐसी मुझे मेरे में उन्होंने क्या खूबी देखी कि मेरे वालिद जाने के बाद एक वालिद के जैसा सहारा बन के वो अपना दिल बड़ा करके और मुझ में कुछ खूबी देख के कि आने वाले गुम्बद बेस के नौजवानों के पीछे मैं रहना और यहाँ के बुज़ुर्गों की मैं खिदमत करना, ऐसा उनके दिमाग में कुछ तो बात आई और वो बेलौस मेरे पीछे पार्टी को ये आवाम करे कि यहाँ पे अगर टिकट देना है गुम्बद बेस के नौजवानों के पीछे अगर किसको ठहरा करना है तो महमूद से अच्छा कोई बच्चा नहीं है. मैं उनका पूरी ज़िंदगी भर शुक्रगुजार रहूँगा कि मेरे वालिद के बाद अगर कोई मेरे को बोल तो मैं जज्बाती हो जा रहा हूँ, अगर मेरे को वालिद के बाद अगर कोई पीठ पे हाथ रखा तो बिस्मिल्लाह कुरैशी.